नमस्कार भावांनो, हे बघा, सध्याला मी परभणीमध्ये आहे, भीमनगरमध्ये, कारण इथं दहा तारखेला जो भारतीय राज्यघटना, जसं की जे संविधान म्हणता येईल, आपलं भारताचं जे संविधान आहे, तर त्याची प्रतिकृती जी होती तर त्याचं विटंबना करण्यात आली होती. त्याच्यानंतर शहरामध्ये भरपूर वातावरण तापलं होतं. आणखी शहरामध्ये परभणीमध्ये जे दंगे फसाद जे झाले, त्याच्यानंतर शहरामध्ये इथं भीमनगरमध्ये जे कोम्बिंग ऑपरेशन झालं, तर इथले हे नागरिक आहेत, तर इथल्या नागरिकांची आपण स्पष्टपणे रोखठोक मुलाखत आपण घेऊ. मुलाखत म्हणजे कशी, जे सत्य घटनेवरती आधारित आहे, म्हणजे यांच्यासोबत काय प्रकार घडला, पोलीस प्रशासनाने यांना किती सहकार्य केलं व यांच्यावरती काही दमदाटी झाली का, नेमका हा प्रकार कसा घडला, हा आपण सविस्तर जाणून घेऊ. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अं, माझं ज्योती दयानंद कनकुटे आणि माझ्या मुली इथं हालापाशी खेळत होत्या, तर ते किरण सावंतला मारताना बघायला गेले होते. तर बघायला गेले होते तर त्यांची मोठी गाडी आली होती, त्याच्यामध्ये आमच्या गलीतल्या चार पाच मुलीला, माझ्या देखील त्याच्या दोन मुली आहेत, प्रीती कनकुटे चौदा सोळा वर्षाची आहे आणि प्रतीक्षा कनकुटे तेरा वर्षाची चौदा वर्षाची आहे. त्यांना मारहाण केली. दोन दिवस त्याची चौकशी घेत होते की म्हणत होते हे मुलगा कुठं राहते, ही मुलगी कुठं राहते. त्याला दोन दिवस सुंदरीनं मारले सर. आणि आता माझे लेकरं इथं नाहीत, इथं राहिले की तंग करायला ते यायलेत, घरी घेऊन जायले.
बर.
हो.
काय पोलीस प्रशासनाने तुम्हाला किती सहकार्य केलं व तुमच्यावरती आणखी कुठला दबाव आणला?
आणि आणखी दबाव आणला की तू जर नाही खरं सांगलीस तर तुझ्या मम्मीला बहिणीला उचलून आणीन म्हणून असा दबाव टाकला होता पोलीसवाल्यांना. हो. आणि कुणच सरक सरकारी नाही केला आम्हाला. आम्ही रात्रीचे तीन वाजेपर्यंत तिथंच होतो, मुलीजवळच बसलेले, कोणी आलं नाही तिथं. कार्यकर्त्याला खूप फोन लावले, कोणीच मदत केली नाही. पोलीसवाले म्हणले कसले कार्यकर्ते येतात बघतो तर आम्ही त्याला देखील मधामध्ये टाकून देतो, असे दबाव टाकू लागले. त्याच्यामुळे तिथं कोणी आलं नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की जे पोलीसवाल्यांनी तुमच्यावरती दमदाटी केली, ठीक आहे. आणखी तुमचे जे लेकरं बाळ जे आहेत त्यांना मारहाण झालेली आहे का?
हो, मारहाण झालेली आहे.
जसे की आता खूप व्हिडिओमध्ये काही लोकांनी तुमच्या भीमनगर मधल्या मुलांनी जे आहेत व्हिडिओ व्हायरल केलेत की ते स्वतः दगड फेकतायत पोलीसवाल्यावर, ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत का?
नाही नाही, हे गोष्टी खऱ्या नाही सर. ते इथं आले होते, मुलाला त्या मारत होते दीपक सावंतला खाली पाडू पाडू, त्याच्यामुळे हे मुली बघायला गेलते आमच्या चार पाच जणी, त्याच्यामुळे त्याला गाडी घाल गाडीमध्ये टाकून नेले त्याला. हा.
ठीक आहे. बर, काय नाव ताई आपलं?
पूजा आकाश जाधव.
बर, काय हा नेमका हा प्रकार आहे काय?
तू बोल, नको, मला नाही बोलायची इच्छा नाही.
ताई, तुमच्यासोबत जे घडलंय हे बघा, आपण भारतामध्ये बाबासाहेबांच्या संविधानावर हा देश चालतो, बरोबर आहे. त्या संविधानाचा एवढा मोठा अपमान झाला, जो कोण मनोरुग्ण होता त्याने एवढं मोठं संविधानाच्या संवि- प्रतिकृतीचा असं एवढा मोठा अपमान केला, तर याच्याबद्दल तुमचं काय, म्हणजे हे सगळं नेमकं प्रकरण कसं घडलं?
हे प्रकरण असंच घडलं. आम्ही इथंच होतो, घरीच होतो. आम्हाला घरूनच उचलून घेऊन गेले ते पोलीस स्टेशनला.
म्हणजे काय कारण काय त्याला?
कारण काहीच नाही, जे घरामध्ये होते त्या पण लोकायला उचलून घेऊन जाऊ लागले ना.
म्हणजे दमदाटी करत घेऊन गेले का ते बळजबरी उचलू करून घेऊन गेले? काही त्यांच्यापाशी एव्हिडन्स म्हणा, काही प्रूफ असतील ना त्यांच्यापाशी?
मारत. हो, ते प्रूफ नाही आहेत आपले, पण ते लोक होते ना तिकडं आंदोलनामध्ये, तर त्यांच्याबद्दल आम्हाला विचारत होते मारून.
बर
हम्म.
बर या दादा, काय नाव आपलं?
सर, सिद्धार्थ निसर्गन माझं नाव.
बर, काय हा नेमका प्रकार काय आहे सगळं सव्वीस कोम्बिंग ऑपरेशन जे घ- घडलं इथं, ते हा सगळा नेमका हा थरार कसा घडला?
सर, मला म्हणायचं आहे की हा जाणून बुजून एक घडून येत आलेली घटना आहे. अं, दहा तारखेला एक हिंदू मोर्चा होता. अं, हिंदू मोर्चा म्हणलं तर साहजिक आहे, सर्व हिंदू येतील, आम्हाला हिंदू विरोधात नाही, मोर्चे निघतातच. पण पहिला मुद्दा हा आहे की एखादा मोर्चा निघतोय त्यावेळेस महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी तुम्ही सुरक्षा दिली का? पहिला मुद्दा हा मीडियाने आपल्या मार्फत तुम्ही विचारा, का दिली नाही? दुसरी गोष्ट की ज्यावेळेस विटंबना केली, ज्या आरोपीला पकडलं, अवघ्या दहा मिनिटांमध्ये पोलिसाला कसं कळलं की माती फेरू आहे? भीमा कोरेगाव झालं, तेही माती फिरून केलं. जिथे जिथे शिवाजी महाराजाची विटंबना होते तेही माती फेरू असतात. म्हणजे यांचे जे लोक असतात ते माती फेरू असतात. हे षडयंत्र आहे आणि ह्याला कुठेतरी आमच्या समाजाला बळी प- करण्याचा प्रयत्न केलाय. आणि सर, मोर्चा असतो एखादा, मोर्चामध्ये मफरेल, कानटोप्या, माका टोप्या हातात काट्या घेऊन निघतात का? हे तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला विचारा ना की बाबा आमचे भीम सैनिक निघाले तर शांततेने निघले, पण काही राजकीय नेत्यांनी ज्याला मुद्दाम करून घडवलं होतं, त्यांनी काहीतरी गुंड लोक पाठवले. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, पोलिसाला मारलेत आम्ही मान्य आहे, पण आमची मुलं नाही ते. ते रुमाल बांधून कशाला? आम्ही काय एवढे भ्याड आहेत का? ज्यावेळेस आमच्यावर येईल तेव्हा आम्ही आमना सामना करू. आम्ही कायद्यानं चालतो, बाबासाहेबांच्या नियमानं चालवलो. पण जे लोक मारले, जाळपोळ करायलेत आणि आमचे काय जर असतील तर तुम्ही व्हिडिओ क्लिप करा, त्याचा पुरावा घ्या. आणि त्याला आम्ही बाळासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणले, आमच्या त्याला नेते म्हणले, सगळे नेते म्हणले की आम्ही त्याला स्वाधीन करू, तुम्ही काय तर कलम हे करा. पण ते अवघ्या अर्ध्या घंट्यात असे करायलेत की ते डायरेक्ट आले, धडधड घरात सुरून, जसं का लय आत्तिक केलं, जसं काय हे सगळं नक्षलवादी एरिया आहे, आतंकवादी एरिया आले की धाड टाकल्यासारखं धडधड धड, जिथं बाबासाहेबांचं सिंबल दिसन तिथं मारायलेत, बाया बघ नाहीत, माणसं बघ नाहीत, एवढंच काय गाड्या गिड्या फोडाफोडी तेच करायलेत. आणि पुन्हा मीडिया त्यांचे सर सगळे तेच एकच क्लिप दाखवले, ते बाय दगड फेकून मारायली, ते क- पोलिसाच्यावर दगड फेक ते करायलेत. पण हे दाखवणं आहे की मास्टर माइंड कोण आहे, की संविधानाला तोडण्याच्या मागचं कोणीच विषय काढ नाही.
दादा हे बघा, पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, मी जे ग्राउंड रिपोर्टला काम करतो मी लाईव्ह सांगतोय तुम्हाला, ठीक आहे?
बरोबर हो सर.
Rok Thok Updates आहे माझं.
भारताचं जे संविधान आहे त्याच्यावरती हा देश चालतो, मी दुसऱ्यांदा सांगतो, ठीक आहे.
नक्कीच हो सर,
तर त्या संविधानाचा अपमान झाला म्हणजे हा देशद्रोहीचा गुन्हा झाला.
नक्कीच देशद्रोही, नक्कीच सर,
मनोरुग्ण जर कधी असता त्यांनी त्यांच्या घरच्यांनी त्यांना घरात बसून ठेवायला पाहिजे होतं, बरोबर आहे.
नक्कीच.
कुठल्याही मोर्चामध्ये असा मनोरुग्ण नाही येत, ठीक आहे.
नाही नाही
तर शासनाचा हा किती निष्काळजीपणा आहे हा पण जगाला कळायला पाहिजे, ठीक आहे.
नक्कीच, बरोबर आहे
तर आणखी तुमच्यासोबत इथले जे लहान मुलं होते म्हणा किंवा आपल्या ज्या आया बहिणी असतील, अशा माझ्या ताई असतील, यांना मारहाण झाली, यांच्यावर दमदाटी झाली, असे आणखी कोण आहे इथं?
सर. ते मदत आहेत ना सर, त्याला घरातून मारलं सर. एक मुलगा आहे तर आदित्यनाथ नावाचा मुलगा आहे, ते दरवाजा लावला होता पोलिसाच्या दहशतीमुळे, त्यांनी दरवाजा वाजवला, त्यांच्याच एका घरातल्या सदस्याने दरवाजा उघडला, ते मुलगा अभ्यास करत होता, त्याला उचलून नेलेलं आहे सर. इथे एक किरण सावंत नावाचा एक मुलगा आहे, ते दरवाजात उभा आहे, मदत रे साहेब म्हणलं मी घरात आहे, घरात म्हणणं की डायरेक्ट येऊन दहा पंधरा जणांना मारणं, बेशुद्ध अवस्थेत नेलं त्याला नेलं, एवढ्या अवस्थेत आहे. एक तिथं आकाश जाधव नावाचा आहे, त्यांच्या पूर्ण फॅमिलीला मारलं, मुलीला, बायकोला, घरच्याला, वडिलाला, चुलत्याला, सगळ्याला मारलं. म्हणजे ती दहशत केली सर. मुद्दा हा येतो की खरंच हे पोलीसवाले होते का आर एस एस कार्य होते हे बी आम्हाला समजत नाही. हे लय महत्वाचं सर, गांभीर्याने आम्ही आरोप करत नाही, आम्हाला त्यांनी पुरावा दाखवा, फोटो दाखवा की हे आरोपी आहे, आम्ही स्वतःहून येतोच ना सर स्वाधीन व्हायला, पण पोलीस प्रशासन तर कसं करत नाही. कलेक्टर मुद्दा एक पुन्हा अजून एक महत्वाचा आहे की कलेक्टर ऑफिसमध्ये म्हणले की सगळ्या महिला घुसल्या. परभणीच्या इतिहासमध्ये आतापर्यंत जेवढे मोर्चे निघले सर, चार ते पाच कार्यकर्ते मोठे सिनियर कार्यकर्ते जे आपण म्हणतो ज्येष्ठ कार्यकर्त्याला संधी दिली जाते, तिथं पोलीस फोर्स लावल्या जाते, यांनी का लावली नाही? ज्यावेळेस दंगल होत होती पोलीस बघत होते, व्हिडिओ काढत होते, पण तुम्हाला रोखता का आलं नाही? कारण तुम्हाला वरून आदेश आलता का रोखू नका, नंतर रिॲक्शन करा. आणि कोणती ऑपरेशन काय सर, आम्ही आतंकवादी आहेत का? जिथं घटना घडतात खऱ्या खऱ्या तिथं काही करत नाहीत, ते जाणून बुजून हे काहीतरी प्रकरण दुसरीकडे न्यायचा प्रयत्न करत आहेत. आणि याच्यामध्ये सर जातीवादी व दंगल घडवायचा प्रयत्न करत, कोणतरी इसम आता कोणत्या तरी जातीचा असेल, मग बौद्ध आणि त्यांच्यामध्ये वादविवाद व्हावा, हे होऊ नये. परभणीकरांनी शांततेने घेतलं, पण ते पोलिसांनी सहकार्य केलं नाही. इथले कलेक्टरला निलंबित करा केलं पाहिजे, जे पोलीस खात्याचे त्याला सुद्धा निलंबित केलं पाहिजे, आमची मागणी.
काय तुम्ही समाज समाजाला कुठला संदेश देणार तुम्ही?
फक्त एवढंच सांगेन की हा संविधानाचा विषय आहे, ह्या देशाचा ग्रंथ आहे, हे सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येणं आणि शांतमय संविधानाच्या मार्गाने आपण याला संघर्ष केला पाहिजे, एवढंच मी सांगेन.
बरं, तुमच्या परभणी शहरामध्ये जसे की आता या जिल्ह्यामध्ये फक्त बौद्ध समाज हाच रस्त्यावरती उतरला का, आणखी दुसरा कुठला समाज नाही उतरला का?
नाही नाही सर, मोजके आमचे काही मित्र मुस्लिमचे पाच दहा, काही मातंग समाजाचे पाच दहा, तेवढेच फक्त आलेत. बाकी बौद्ध ते सर आज कसं आहे, घटना म्हणजे आमच्या बापाचीच घरची आहे, जसं की आमच्या बापाच्याच घटनावर चालते, बाकीच्या सगळे घेतात.
तुम्ही नोकरीला लागता, तुमच्या म- महिला ज्या गर्भवती असते तिला सुट्टी बी शासनाने त्याच्यामुळेच मिळते कायद्याने. मग संविधान आहे काय म्हणजे काय मला काय कळतच नाही. हे बुद्धांचा ग्रंथ आहे का काय असंच वाटायला कधी कधी.
बरं दादा, हे पूर्णपणे स्पष्ट होतं का की हा कट रचला गेलेला आहे म्हणून?
शंभर टक्के ह्या रा- कट आहे. आता कसं आहे सर, हे कट बी असला शासन त्यांचं आहे, जिल्हाधिकारी त्यांचे, एस पी त्यांचे, जज त्यांचे. आपण कितीतरी काय भीमा कोरेगावचा काय नि- निकाल लागला, बरेच प्रकरण आहे. हाच नाही, प्रत्येक दंगलीमध्ये काहीच निकाल लागत नाही, माग असं टाकलं जाते, बाकी काय नाही.
आणखी ताई बोला मावशी, काय नाव तुमचं?
माझं नाव किरुबाई सुदामराव गायकवाड, राहणार भी- हा, राहणार भीमनगर परभणी.
बरं, हे बर, काय कोम्बिंग ऑपरेशन कसं घडलंय?
आम्ही मोर्चामध्ये गेलो, आम्ही शांततेने गेलो, तिथं थांबलो आणि थांबल्याच्या नंतर अं, दोन तास वे व्हायलेत, म्हणजे दोनला हे निवेदन द्यायचंय, दोनला निवेदन द्यायचंय.
बर,
मग आम्ही वाट पाहिलं तर मग आम्ही आ- काही जण आमचे म्हणले की जा बाबा तुम्ही आता घरी जा. मग आता घरी गेल्याच्या नंतर जर ह्या शासनानं जर ह्या पोलिसाच्या देखल जर माघारी ही अशी घटना त्यांच्या देखल जर घटना घडायला लागली तर मग ह्याला तापायत नव्हतं का? कोरोना असं करू नका तसं करू नका म्हणा काहीतरी म्हणायला पाहिजे होतं का नाही? आणि बरं आता ती आम्ही कलेक्टरला निवेदन द्यायला की आता तर मी गेले नव्हते, पण आधी प- पहिलं जात होतो, पण अं, एक दोन माणसाला जास्त सोडित बी नव्हते, एक चिट्ट्या देते तर पुन्हा मला द्यायला सोडित येतं. मग ह्या लोकांना अं, समद्यालाच कसं काय जाऊ दिलं? तिथं जाऊ द्यायला ना पाहिजे ना, एवढा जी अं, अं, मेळावा होता का जाऊ द्यायचा, जाऊ द्यायला न पाहिजे होते. मग ती का मग सवलत त्यांना दिली, जाण मोडतोड काय करा, म्हणजे हे जाणून बुजून कट केल्यासारखं आहे. अं, म्हणजे तरी पण कट जरी असला आमच्या लेकर शिक्षणात ह्याच्या त्याच्या जे आता नोकऱ्या चाकऱ्या जे करा एक त्याला लागायच्या करायच्या, तर ती घरात अ- परीक्षा देऊन अभ्यास करून घरात बसलेल्याला जर ओढून जर नेते तर म्हणजे ह्या यांचा कोणताही अ, हे कुठला न्याय आहे हे?
कुठला नाही.
हा, तुम्ही अहो जी गुन्हा करतय त्याला तुम्ही सोडून देतात आणि जे करीत नाही त्याला जर तुम्ही असं अन्याय करता तर ही बरोबर नाही. ही देशद्रोही लोकशी असे करते. बाबासाहेबाची जी घ- घटना जी ही केली त्याच्यासाठी आम्ही का ना आमचं जीवाचं रान जरी झालं, जीवाचं रक्त जरी सांडलं तर आम्ही या मैदानात उतरणाऱ्या बाया आहोत. ही महिला आमच्या ही जातच आमची तसली आहे. म्हणजे अगोदर तर कोणाच्या ह्याला जा वाट्याला जात नाही आणि जर कोणी आलं जाणून बुजून तर त्याला सोडित नाही. आणि असं जर आमच्या लेकरा बाळाच्या आणि घरात मुलीच्या आज अं, मुली तयार क- हे व्हायला लागल्या शिक्षण याच्या नोकऱ्यासाठी आणि घरात शिरून जर त्याला मारायला शिव्या गाळी द्यायला लागलेत आणि तोंडाला बांधून तोंडाला पट्टा बांधून आलेले होते.
म्हणजे हे जे कोम्बिंग ऑपरेशन जे सगळं झालंय ते जितके पोलीस अधिकारी म्हणा किंवा जितके पोलीस शिपाई जे होते ते सगळ्यांनी तोंडाला बांधलेलं होतं का?
नाही, अं, तोंडालाच बांधलेलं होतं. आम्ही काय केलं, निवेदन दिलं आणि घरी आलो आणि एक एक घरी आलो की झालं या पंचवीस तीस पोलीस आले की झालं सरकार सरकार अ, किती होते की पण आमच्या तिकडे आलेले इकडं पळ, त्या गलीला पळ, ह्या ग- गलीला कुणा कुणाच्या घरी जायला आणि काही नाही, दिसलं की हाणायलेत, दिसलं की मारायलेत. आमच्या मुलीला सुद्धा घरात शिरू शिरू मुलीला आता काय सांगायचं, न न सांगत्या गोष्टी आहेत, पण असं करायला न पाहिजेत. आणि तोंडाला बांधून येऊन शिव्या गाळी देणं ही कोणता न्याय आहे? त्यांचा अन्याय असला. हा, हे असं व्हायला ना तरी पण आम्ही आम्ही गप्प बसणार नाहोत. कारण का तर ही विनाकारण आता जर ही अं, उद्देशासाठी ही व्हायला लागले तर मोहरी कसं होईल? आ आम्हाला रस- थो- थोडंही बाहेर निघू देणार नाहीत, आमच्या मुलाला निघू देणार नाहीत, आमच्या लेकरा बाळाला निघू देणार नाहीत. ही असा कोणता न्याय आहे यांचा? अहो, ही घटना बाबासाहेबाच्या बाबासाहेबांनी लिहिली काय आमच्यासाठीच लिहिले का सर्वांसाठीच लिहिलेलं आहे? त्याच्यावरच देश चालायला लागलेला आहे. हा, आता ही महिलेला कोणत्याही जातीची असली तर ते आधी सहा महिन्याची ते किती त्यांच्यासाठी ही सवलत बा- बाबासाहेबांनी केलेली आहे. हा, किती अन्याय अत्याचार होत समजा महिलावर, तर ती बाबासाहेबांनी किती सुविधा केलेली आहे, का एका जातीवरच केलेली नाही? हा, अठरा पगड जातीवर हे केलेली आहे. आणि आधी आम्हाला सवलती दिल्या नाहीत असा बाबासाहेबांना की आमच्या ही बाहेर जे राहतात भटक्या समाजाचे कुठे कुठे आता अगोदर सवलती दिल्या आता. हा, हे असं का व्हायला लागले?
म्हणजे तुम्ही असं म्हणताय का तुम्ही जिल्हा अधिकारी साहेब जे आहेत त्यांनी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही, आणखी पोलीस प्रशासनाने पण तुमच्याकडे लक्ष दिलं नाही, तुम्हाला असं म्हणायचंय का?
नाही नाही, त्यानं जर काही असं अं, ह्यांच्यावर काहीतरी अं, दबाव टाकला असता तर आमचे मुलं काय करू शकले नाहीत. पण ही तोंडाला बांधून जे करतात ह्याच काय आहे ते ह्या सरकारने निर्णय लावावा. आणि अन्याय अत्याचार जे आहे आमच्या लेकरा बाळाचे ते अं, हे केलेला अं, गुन्हे दाखल तर ह्या सरकारनं मागे घ्यायला पाहिजे. आणि जाणून बुजून ही विटंबना ही बाबासाहेबाच्या घटनेची करतेत, म्हणजे ही किती देशद्रोही आहे माणूस. हा, ही बरोबर नाही. पण ह्याच्यासाठी आम्ही आम्ही बाबासाहेबांसाठी रक्त सांडायला तयार आहोत, बाबासाहेबाच्या घटनेसाठी. पण असं व्हायला न पाहिजे, ही सरकारनं आमची अं, सांगणं आहे.
दादा, तुम्ही काही बोलणार का? मावशी, हा बोला मावशी, काय नाव आपलं?
माझं नाव द्वारकाबाई नामदेव पोटभरे.
बर, काय नेमकी घटना इथं कशी घडली?
अहो सर, घटना आम्ही मोर्चाला गेलो, दोन तीन आम्ही गेलो, आमच्या शेजारनी पाजारी दोन तीन बाया गेलो, दहा मिनिटं थांबलो. चला म्हणले इथं दंगा व्हायला लागलाय, आपल्या घराकडे चला. मग आम्ही आमचे मग लेकरं होते घरी, बारीक बारीक पोरी बघा माझ्या लेक लेक ले, तर त्या पोरी मी आम्ही चहा एका एका शेगडून मी दूध मांडले आणि एका शेगडीवर चहा करायला लागली. आणि पोरी माझ्याजवळ बाई जे आले दडा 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 आले की आम्हाला मला माहित बी नाही कोण हे तर काय हे तर.
हानहानी गेले वर ते काठ्या मला हातून ढोसणे द्यायले, चल घराच्या बाहेर निघ, चल घराच्या. जी दगड मारायलेत घराला लाता. गौतम बुद्धाचा हात आहे माझ्या दरोजाला, गौतम बुद्धाच्या हाताला असे लाता मारले. सर मी तुमच्या पाय पडते, आम्ही नव्हतो त्याच्यामध्ये, माझे लेकरं भेते, माझे लेकरं मरते, नका सर तुम्ही असं करू नका, माझं ऐकून घ्या, झाले काय मला सांगा, तुम्ही झाले काय सांगा. झट ऐका, चल निघ बाहेर. त्या बाया तर एवढ्या कोणच्या होत्या त्या बाया आणि कोणच्या नाही. एवढी दादागिरी करून आम्हाला तीन दिवस झाले आमच्या पोटाला अन्न पाणी नाही, आम्ही आंघोळी नाही केल्या. लेकरं माझ्या घरात दोन पोरी बिमार पडले आता याच्या धसकीनं.
म्हणजे या प्रकरणामध्ये तुमचा कुठलाही काडीभर हात नव्हता?
नाही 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 नाही.
तरी पण पोलीस प्रशासनाने तुमच्यावरती जबजबरी केली का?
हो हो, एक जब जब एक असं त्यानं मला पाहून सांगावा की बाई तो याच्यामध्ये हाईस म्हणून. मी गेले मोर्चात गेले, दोन मिनिटं बोलले आणि माझी भाषण मी रिटर्न वापस आलो. तर आपल्याच्यानं होत नाही माय, म्हणलं चला आता आपण घरी. मी माझ्या लेक माझ्या चु- भाषाला भाषीला घरी घेऊन आले पद्धतशीर बोलत. मग आले त्या पाहुण्याला चहा पाणी केला, त्याला म्हणलं जेवा, ते जेवले नाही काय नाही, चहा पाणी केला, त्याच्या घराकडे गेले. मी दूध आणलं, दुधाचा चहाच करून प्यावा लागले. म्हणलं माय आता समजा शांत झाले, काय लोक करायचे म्हणलं माय. अं, मोर्चा छा- शांत मनाने गेला, शांत मनाला. आम्हाला माहितच नाही हे भांडणं तणणं कोणाला मारले कोण का. आणि डायरेक्ट जे आले तड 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 तड, गौतम बुद्धाचा हात आहे माझ्या दरवाजाला, त्या बुद्धाच्या हाताला मरणाचा अवसर, माझा दरवाजा बुद्धाचा आहे, हाणू नका, बुद्धाचा हाणू नका, तरी झट नाही केली. पाया पडून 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 ते अखर मग त्याच्या मनानं ते निघून गेले.
ठीक आहे भावांनो, बघा भीमनगरमध्ये किती अन्याय झाला हा आपण ग्राउंड रिपोर्ट स्पष्टपणे सगळ्यांच्या तोंडाने आपण स्पष्टपणे ऐकतोय, आणखी बघतोय. आपण आणखी बघू दुसऱ्यांच्या प्रतिक्रिया.